नमस्ते माझ्या प्रिय विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आपण पाठीमागच्या तासाला याने की बुधवारी आपण विभक्तीचे प्रत्यय, विभक्ती व प्रमुख कार्य याच्या संदर्भात आपण पाठीमागच्या तासाला माहिती पाहिली. विभक्ती प्रत्यय, या विभक्ती प्रत्ययामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी आणि संबोधन अशा प्रकारे विभक्ती आहेत आणि त्याला लागणारे प्रत्यय याच्या संदर्भात आपण आजच्या तासाला या ठिकाणी काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी प्रथमा विभक्तीची माहिती घेत असताना प्रथमा आणि तिचे प्रत्यय पहा, याला प्रत्यय नाहीत, याला प्रत्यय नाहीत. प्रथमा या विभक्तीला प्रत्यय नाहीत. या ठिकाणी कार्य कोण करतोय? कर्ता आहे. या ठिकाणी कर्ता कार्य करतोय या ठिकाणी. त्यानंतर द्वितीया विभक्ती, प्रथमा द्वितीया. आता द्वितीया विभक्तीचे प्रत्यय आपण पाहणार आहोत. स ला, स ला, ते ना. ज्या ज्या वाक्यामध्ये हे प्रत्यय आपल्याला दिसतील आलेले किंवा लागलेले, ती द्वितीय विभक्ती आहे हे आपल्याला लगेच समजेल. या ठिकाणी कारकार्थ कोण आहे? कर्म आहे. या ठिकाणी कारकार्थ कर्म हे आहे. त्यानंतर विभक्ती तिसरी तृतीया, प्रथमा, द्वितीया आणि तृतीया विभक्ती. आता तृतीया विभक्तीचे प्रत्यय पहा, ने ए, ने ए, शी आणि नी हे प्रत्यय लागलेली वाक्य आल्यानंतर आपल्याला प्रश्न येतो की खालील विभक्ती प्रत्यय सांगा किंवा कोणत्या प्रकारची विभक्तीचं उदाहरण आहे ते उदाहरण सांगा किंवा विभक्ती प्रत्यय सांगा. अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर तृतीय विभक्तीचे प्रत्यय कुठले आहेत? ने, ए, शी, नी हे जे शब्द जर ज्यावेळेस येतील ज्या ज्या वाक्यामध्ये त्यावेळेस ती तृतीय विभक्ती आहे हे आपल्याला सहजासहजी समजते. या ठिकाणी करण, कारकार्थ कोण आहे? करण या ठिकाणी आहे. त्यानंतर चतुर्थ विभक्ती, चतुर्थ किंवा चतुर्थी, चतुर्थी विभक्ती. आता चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय पहा. स ला ते, स ला ते ना. आपण सहजासहजी पाठ करू शकतोय. हे जे विभक्ती प्रत्यय आहेत, या विभक्ती प्रत्ययापासून, द्वितीयापासून आपण सहजासहजी हे पाठ करू शकतो आणि सहजासहजी पाठ व्हायला काहीही हरकत नाही. तर चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय स ला ते ना हे चतुर्थ विभक्तीचे काय आहेत? प्रत्यय आहेत. याला संप्रदान, संप्रदान कारकार्थ काय आहे? संप्रदान. त्यानंतर पाचवी विभक्ती पंचमी, पंचमी विभक्ती पहा. त्याचे प्रत्यय, पंचमी विभक्तीचे प्रत्यय ऊन आणि हून, ऊन आणि हून. ज्या वाक्यामध्ये ऊन आणि हून हे प्रत्यय लागून वाक्य तयार झालेली आपणास दिसतील, ती वाक्य पंचमी विभक्तीचे आहेत. हे ओळखायला काहीही काय नाही, अवघड नाही. अपादान. त्यानंतर षष्ठी विभक्ती, षष्ठी विभक्ती पहा. षष्ठी विभक्ती. आता षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कुठले आहेत पहा. षष्ठी विभक्तीचे प्रत्यय तर फार सोपे आहेत. चा ची चे, चा ची चे, च्या ची. पहा, चा ची चे, च्या आणि ची. या शब्दांची किंवा या शब्दांनी बनलेली जर वाक्य आली तर आपण ओळखायचं की ही षष्टीची विभक्ती आहे. कुठली विभक्ती आहे? षष्टीची. या विभक्तीमध्ये कारकार्थ आहे संबंध दाखवण्याचा. कारकार्थ काय आहे? संबंध दाखवण्याचा. आणि त्यानंतर सातवी म्हणजे सप्तमी, सप्तमी विभक्ती आपण पाहणार आहोत किंवा सप्तमी विभक्तीकडे आपण वळणार आहोत. सप्तमीचे प्रत्यय आहेत पहा, त ई आ, त ई, आ हे जे प्रत्यय आहेत हे सप्तमीचे प्रत्यय आहे आणि हे काय करतात? अधिकरण करतायत. काय करतायत? अधिकरण करत आहेत. अधिकरण करत आहेत. काय करत आहेत? अधिकरण करत आहेत. आणि त्यानंतर शेवटची विभक्ती म्हणजे संबोधन. संबोधन. संबोधन आपल्याला माहित आहे, संबोधने म्हणजे हाक मारणे. संबोधन या ठिकाणी त्याचा प्रत्यय आहे नो. आणि संबोधन म्हणजे काय? अधिकरण काय असते? तर हाक मारते. आपल्याला माहित, कोणतरी आपल्याला आपल्या नावाने काय करत असतात? संबोधत असतात. तर विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आजच्या या तासाला आपण विभक्ती आणि त्या विभक्तीचे प्रत्यय याच्या संदर्भामध्ये आपण काय करणार आहोत? माहिती या ठिकाणी जाणून घेत असताना विभक्ती आणि प्रत्यय आणि कारकार्थ आपण आपल्या माहितीस्तव हे लिहून घ्यायचं. परंतु प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन ही ज्या विभक्ती आहेत आणि त्यांचे जे हे प्रत्यय आहेत, हे प्रत्यय आपणास माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते माहीत करून घेणं हे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपण काय केलं पाहिजे? घेतलं पाहिजे. तर आजच्या या तासाला या ठिकाणी आपण विभक्ती प्रत्ययाच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे आणि विभक्ती प्रत्यय आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. या विभक्ती आहेत आणि त्याला आलेले हे प्रत्यय आहेत. याचं पाठांतर केलं तर उत्तमच आहे, परंतु आपल्याला विभक्ती माहीत असल्यानंतर आपल्याला त्या त्या प्रकारची येणारी जी वाक्य आहेत ती येणारी वाक्य आपल्याला काय होत असतात? सहजासहजी आपल्याला काय करत असतात? समजत असतात किंवा समजत आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी विभक्ती प्रत्ययाची माहिती घेत असताना त्यानंतर आपण पुढच्या छोट्या प्रकरणाकडे किंवा पुढच्या पॉइंटकडे या ठिकाणी वळत असताना या ठिकाणी वाक्प्रचाराचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा हा एक प्रश्न असतोय पहा, आपल्याला अत्यंत महत्त्वाचा असतोय. वाक्प्रचाराचा अर्थ सांगून सर्वांनी हे लिहून घेतलंय का? लिहून घ्या. घेतलं नसलं तर माहिती उपलब्ध आहे पुस्तकामध्ये आणि पुस्तकातली माहिती काय करायची आहे आपण समजून घ्यायची आहे, लिहून घ्यायची आहे. प्रत्यय विभक्ती आणि विभक्ती प्रत्ययाच्या संदर्भात आपण आजच्या तासाला माहिती घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट म्हणजे या ठिकाणी वाक्प्रचार आपण घेणार आहोत. वाक्प्रचार कशाला म्हणतात? वाक्प्रचार.
वाक्प्रचार. खरा शब्द आहे वाक्प्रचार, पण आपण काय म्हणत असतो? वाक्यप्रचार. खरा शब्द आहे वाक्प्रचार, परंतु आपण त्याला म्हणत असतो वाक्यप्रचार. आकाश पाताळ एक करणे हे वाक्प्रचार पहा. वाक्प्रचार आकाश पाताळ एक करणे लिहून घ्यायचं आहे. आकाश पाताळ एक करणे, एक करणे. वास्तविक पाहता हे जे वाक्प्रचार आहेत हे वाक्प्रचार कसे आहेत? जनरल आहेत, आपल्या पुस्तकातील असतीलच असे काय नाही, परंतु कुठलाही वाक्प्रचार आपल्याला सहजासहजी काय झाला पाहिजे, आला पाहिजे. आकाश पाताळ एक करणे म्हणजे नाहक आरडाओरडा करणे, नाहक आरडाओरडा करणे, नाहक ओरडणे. का काही माणसांना नाहक ओरडायची सवय असते. आकाश पाताळ एक करणे असे म्हणतात त्याला. आरडून ओरडून धिंगाणा करणे, गोंधळ करणे, त्याला आकाश पाताळ एक करणे असं म्हणतात. त्यानंतर दुसरा वाक्प्रचार आपण पाहणार आहोत. दुसरा वाक्प्रचार पहा, इतिश्री करणे, इतिश्री करणे, इतिश्री करणे, इतिश्री करणे. शब्दाचा अर्थ पहा, इतिश्री करणे म्हणजे त्याचा अर्थ असा की शेवट करणे. इतिश्री करणे म्हणजे शेवट करणे. वाक्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या याचा काय करू शकतो, उपयोग करू शकतो आणि त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, वाक्यात उपयोग करायचा आहे. जीवाचे रान करणे, आपल्याला माहित आहे हा शब्द, जीवाचे रान करणे, जीवाचे रान करणे. काही काही माणसं एखादं साध्य करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट किंवा त्यांनी ठरवलेलं जे लक्ष असतं ते लक्ष साध्य करण्यासाठी जीवाचे रान करत असतात. लक्ष साध्य की जीवाचे रान करणे म्हणजे लक्ष साध्य करणे किंवा खूप कष्ट करणे, खूप कष्ट करणे, कष्ट करणे. त्यानंतर अजून दोन देत आहे मी.
कानावर पडणे. 4, कानावर पडणे. सहज आपण एखाद्याला म्हणतो, मला असं असं कानावर पडलं. कानावर पडणे म्हणजे सहज ऐकू येणे. कानावर पडणे म्हणजे सहजपणे ऐकू येणे. सहजपणे ऐकू येणे, ऐकू येणे. अत्यंत महत्त्वाचे अशा प्रकारचे हे वाक्प्रचार आहेत आणि हे वाक्प्रचार आपण काय करायचे, लिहून घ्यायचे आहेत. ग्वाही देणे. त्यानंतरचा पाचवा शेवटचा घेतोय मी, ग्वाही देणे. ग्वाही देणे म्हणजे साक्ष देणे, साक्ष देणे. तर माझ्या प्रिय विद्यार्थिनी मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या पाठामध्ये आलेले जे काही वाक्प्रचार आहेत ते वाक्प्रचार आपण काय करायचे, व्यवस्थित लिहायचे आहेत आणि त्या वाक्प्रचाराचा वाक्यामध्ये सुंदररित्या काय करायचा आहे, उपयोग करायचा आहे, अर्थ सांगायचा आहे. आजच्या या तासाला आपण याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद.